नमस्कार मंडळी, आजची आपली रेसिपी खूप खास आहे. नवीन ज्या मदर असतात त्यांना पटकन समजत नाही की आपल्या बाळासाठी काय खाऊ बनवावा. तर हा खाऊ 7 महिन्याच्या पुढच्या बाळांसाठी आहे. बनवायला अतिशय सोपा आणि लहान बाळं किरकिर करतात, रडरड करतात, त्यांचं पोट भरत नाही, त्यावेळेस तुम्ही अशा प्रकारचा खाऊ बनवून देऊ शकता, जो बनवायला तर खरंच खूप सोपा आहे आणि खूप पौष्टिक आहे. यामध्ये खूप सारं साहित्य लागत नाही आणि काय होतं ना, जे बाळ आहे जोपर्यंत त्याचं पोट भरलं जात नाही तोपर्यंत त्याला झोप काही लागत नाही. त्यामुळे तुम्ही दुपारच्या वेळेस बाळ ज्यावेळेस आंघोळ वगैरे करतं त्यावेळेस तुम्ही ह्या बाळाला जर खाऊ बनवून खाऊ घातला ना तर बाळाला 100% खूप छान अशी झोप लागते, ज्यामुळे बाळाचं छान असं वजन वाढतं. तर हा खाऊ मी माझ्या भावांच्या मुलांसाठी बनवला होता, तर त्याची रेसिपी मी गावी असताना शूट केली होती. तर त्यासाठी इथे 2 चमचे रवा घेतलेला आहे. रवा हा बाळंतणीसाठी सुद्धा खूप उपयुक्त असतो. तर इथे बघा, हा रवा तुम्ही कोणताही रवा घेतला तरी चालेल, जाड किंवा बारीक जो रवा आहे तो घेतला तरी चालणार आहे आणि कोणीही हा खाऊ बनवू शकतं. त्यासाठी हा रवा जो आहे हा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचा आहे. त्यानंतर इथं मी 2 काजू घेतलेले आहेत आणि 1 बदाम घेतलेला आहे. इथं ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, पण जे लहान बाळ आहे त्याच्यासाठी एवढेच ड्रायफ्रूट खूप आहेत, खूप जास्त ड्रायफ्रूट घालण्याची गरज नाही. तर तुमच्याकडे काजू बदाम नसेल तरीसुद्धा चालणार आहे. तुम्ही फक्त हे मिक्सरच्या भांड्यामध्ये रवा बारीक करून घ्यायचा आहे. यामुळे काय होतं ना, रव्याचं जे टेक्स्चर असतं हे थोडंसं रवाळ असतं, दाणेदार असतं, ज्यामुळे बाळाला ते पचायला थोडंसं जड जाऊ शकतं. त्यामुळे काय करायचं, आणि शिजण्यासाठी सुद्धा वेळ लागतो, त्यामुळे काय करायचं, जर अशा प्रकारचं प्रीमिक्स तयार करून जर ठेवलं तर तुम्ही ऐन टायमाला कधीही तयार करू शकता. बरं, आत्ता जे हे तूप तुम्हाला मी दाखवते, या तुपाचा मी सोयीस्कर व्हिडिओ टाकलेला आहे. हे तूप इतकं सुंदर बनवून तयार झालेलं ना, हे घरच्या लोण्याचं तूप आहे. म्हणजे घरी जे आपण साई सासून जे लोणी काढून तूप तयार करतो ती प्रोसेस आहे. तर तो सुद्धा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तुम्ही एकदा नक्की जाऊन बघा आणि त्या पद्धतीने तूप तयार करा, ज्यामुळे आपल्या बाळांसाठी आपण खूप छान असं घरच्या घरी तूप सहज बनवू शकतो. हे तूप खूप सुंदर असं बनवून तयार झालेलं. तर त्यातलंच थोडंसं तूप मी इथं कढईमध्ये घातलेलं आहे आणि जे आपण मिश्रण बारीक करून ठेवलेले हे घालायचं आणि हे छान असं भाजून घ्यायचं आहे. तर हा खाऊ आम्ही 2 प्रकारे बनवतो. म्हणजे आमच्या घरामध्ये 2 बाळं आहेत. जे बाळ एक बाळ आहे जे 7 महिन्याचे आणि एक बाळ आहे ते 9 महिन्याचे. जे मोठं बाळ आहे त्याला हा रवा थोडासा घट्टसर बनवला जातो, म्हणजे त्याचं पोट भरलं जातं, आणि जे छोटं बाळ आहे त्याला थोडासा पातळसर बनवला. आता इथे तुमच्या घरामध्ये जे बाळ आहे ते किती मोठं आहे त्या अंदाजाने तुम्ही हे पातळ किंवा घट्ट बनवू शकता, पण दोन्हीही बाळांना खूप पौष्टिक आहे हे.
तर इथं हे व्यवस्थित असं भाजून घ्यायचे. बाहेरचं सेरेलॅक्स किंवा इतर काही प्रॉडक्ट आणून बाळांना खाऊ घालण्यापेक्षा तुम्ही घरच्या घरी बाळांसाठी असे पदार्थ बनवू शकता. तर बघा, हा रवा छान असा भाजलेला आहे. तर हा रवा तुम्ही 2-3 दिवस भाजूनसुद्धा ठेवू शकता आणि ज्यावेळेस बनवायचा आहे त्यावेळेस चमचाभर रवा तुम्ही घेऊन पटकन असं बनवू शकता. तर आता हा रवा छान भाजलेला आहे. आता यामध्ये तुम्ही दूध किंवा पाणी घालू शकता, पण शक्यता पाण्याचाच वापर करायचा, दुधाचा वापर थोडासा कमी करायचा. आता पाणी घालून हे व्यवस्थित असं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता यामध्ये तुम्ही थोडंसं केशरसुद्धा घालू शकता किंवा नाही घातलं तरीसुद्धा चालेल, का तर जे छोटंसं बाळ असतं त्याला खूप जास्त आपण हेवी काही खायला देऊ शकत नाही, पण हलकं फुलकं घरातलं अन्न जर आपण खाऊ घालण्याची जर बाळाला सवय लावली तर बाळ पुढे चलून आपल्यासारखं म्हणजे व्यवस्थित जेवण करतं. किंवा काही काही बाळं चांगले 7-8 महिन्याची झाले तरीसुद्धा ते काहीच खात नाही. याचं कारणच असतं की आपण सुरुवातीपासून बाळाला खाऊ घालण्याची सवय थोडीशी कमी लावतो. का तर नवीन ज्या मदर असतात त्यांना थोडीशी भीती वाटते की बाळाला काही खायला दिलं तर काही प्रॉब्लेम होणार नाही का, बाळाचं पोट वगैरे दुखेल का, असे सगळे भरपूर प्रश्न असतात. त्यामुळे आपण शक्यता बाळाला काही खायला देत नाही. पण काय करायचं ना, 7 महिन्याच्या पुढचं जे बाळ असतं त्याला हळूहळू आपण जे खातो ते हळूहळू त्यातलंच थोडंसं वेगळं असं काहीतरी बनवून बाळाला खाऊ घालायचं. म्हणजे आपण जो रवा बनवतो, हलवा शिरा वगैरे बनवतो, तो थोडासा दाटसर असतो, त्याचंच थोडंसं असं पातळसर बनवून तुम्ही बाळाला खाऊ घालू शकता. तर यामध्ये आपण ज्या चमच्याने पोहे खातो त्या चमच्याने 1 चमचा साखर घातलेली. जे लहान बाळ असतं त्याला टेस्टचं एवढं म्हणजे काय जास्त समजत नाही, पण बाळाला खोकला वगैरे येऊ नये त्यामुळे काय करायचं ना, अगदी साखर थोडीशी घालायची, खूप जास्त यामध्ये साखर घालण्याची आवश्यकता नाही. आता हे व्यवस्थित असं शिजवून घ्यायचे. तर हे थोडंसं आपण नेहमी जसा रवा शिजवून घेतो त्यापेक्षा थोडासा जास्त शिजवायचा. म्हणजे काय होतं ना, बाळाला पचायला खूप हलका जातो. आणि यामुळे काय होतं ना, जर तुम्ही कंटिन्यू जर या पद्धतीने जर बाळाला खाऊ बनवून अगदी आठवडाभर जरी तुम्ही ही प्रोसेस जर फॉलो केली ना, तर तुम्ही बघू शकताल की बाळाचं वजन खूप छान वाढतं. आणि काय होतं ना, बाळ जे रडरड करतं, चिडचिड करतं, त्याची कारणंच अशी असतात की म्हणजे बाळाला भूक लागलेली असते आणि बाळाचं पोट भरत नाही, त्यामुळे बाळ रडरड करत असतं. तर तुम्ही हा खाऊ एकदा नक्की नक्की तुमच्या बाळाला बनवून खाऊ घाला आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ना ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला या व्यतिरिक्त जर लहान बाळांसाठी नवीन रेसिपी हवी असेल तर मला कमेंट करा, मी नक्की तुमच्यासाठी रेसिपी बनवून अपलोड करेन. आणि तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला त्यामुळे व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही आपल्या चॅनलवर आज पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला हा खाऊ छान असा थंड करून घेऊया. आणि आमचं बाळ या खाऊला खूप जास्त एन्जॉय करतं, म्हणजे छोटं जे बाळ आहे ना त्या बाळाला हा गोड खाऊ खूप आवडतो, मोठ्या बाळाला सुद्धा आवडतो, पण छोटं बाळ आहे ते खूप जास्त आवडीनं हा खाऊ खातं.
तर चला बाळाला खाऊ. इथे बघा, हे आमचं बाळ आहे जे 7 महिन्याचं आहे, जे हा खाऊ खूप एन्जॉय करतं. तर तुम्हीसुद्धा तुमच्या बाळाला अशा प्रकारचा खाऊ नक्की नक्की करून घाला आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ना ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला, इथं जोपर्यंत बाळ खाऊ खाते तोपर्यंत तुम्ही आजची ही रेसिपी नक्की नक्की फॉलो करा आणि तुमच्या फॅमिलीमध्ये, तुमच्या नातेवाईकामध्ये कोणी लहान बाळ असेल तर त्यांना ही रेसिपी नक्की एकदा शेअर करा. आणि तर चला, आमचं बाळ खाऊ खाते तोपर्यंत तुम्ही ह्या व्हिडिओला लाईक करा आणि मी भेटते पुन्हा अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मंडळी नमस्कार आणि बाय बाय.